नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या गोपाल गिरासेंवर मोका कायदा अंतर्गत कारवाई करा, पोलीस अधीक्षकांना आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचे निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे गावातील शेतकरी मनीषा वाघ यांच्या पतीला वाळू माफिया गोपाल गिरासे यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली असून त्याच्यावर तत्काळ कारवाई करीत त्याला अटक करण्यात यावी अशी मागणी समस्त धुळे जिल्हा आंबेडकरी युवकांनी केलेली असून त्या संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांची देखील शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे जाऊन संबंधित वाळू माफिया गोपाल गिरासे याला जेरबंद करून त्याच्यावर मोक्का कायदा अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी समस्त आंबेडकरी युवकांनी केली. शिवाय या संदर्भात निवेदनही देण्यात आले. दरम्यान वाळू माफिया हा अत्यंत खुनी प्रवृत्तीचा असून त्याच्यापासून मनीषा वाघसह परिवारा जीविताला धोका निर्माण झालेला असून वाघ परिवारातील सदस्यांच्या जीवितास कमी जास्त प्रकार झाला तर याला सर्वस्वी जबाबदार वाळू माफिया गोपाल गिरासे असेल असे दिलेल्या निवेदनात नमूद केलेले आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी स्वतः सौ मनीषाताई वाघ, त्यांचे पती सिद्धार्थ वाघ, शंकर अण्णा खरात, गणेश जगदेव, अरविंद निकम, आकाश बागुल, बबलू मोरे, आकाश कदम, बॉबी नागमल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं समस्त आंबेडकरी युवक यांच्याकडे वाडी शेवाडी येथील शेतकरी सिद्धार्थ शंकर वाघ हे त्यांच्यावर अन्याय झालेला होता गावामध्ये. एक रावण हा कुख्यात वाळू तस्कर आहे आणि त्या परिसरामध्ये याची खूप दहशत माजवलेली आहे. त्याच्या दहशतीमुळं आमचे जे शेतकरी आहेत, शेतकरी ते आहेतच आहेत, सिद्धार्थ शंकर वाघ पण हे प्लस जे दलित समाजातील आहेत ते यांना यांच्या शेतामधून अवैधपणे ट्रॅक्टर पिकामधून चालवायचं, पिकाचं नुकसान करायचं, त्यांना धमकी द्यायची. त्यांच्यावर मागच्या शनिवारी त्यांनी प्राणघातक हल्ला बी केला, त्यांच्या पंटरांना सोबत घेऊन ते बरं त्यांच्या मिसेस ताई आल्या की त्यांनी त्यांना सोडलं, नाही तर त्यांनी पावडीने त्यांचे ते म्हणाले की आम्ही पावडीने तुकडे तुकडे करून टाकू याचे अनार पावडे याच्या कसं काय जाऊ देत नाही ट्रॅक्टर याच्या शेतामधून. तर फार दहशत माजवलेली आहे आणि राजकीय बी वर्दस्त असल्याशिवाय हा व्यक्ती करत नाही. याच्यावर लिंबायत पोलीस स्टेशन अंतर्गत सुरत जिल्ह्यामध्ये याच्यावर तडीपारीचा गुन्हा दाखल आहे. तिथून हा तडीपार होऊन गावात आलेला आहे शिंदखेडा तालुक्यामध्ये वाडी शेवाडीला. तर याच्यावर बद्दल काहीतरी ॲक्शन घ्यावी म्हणून आम्ही या पीडित शेतकरी आणि दलित बांधवांना घेऊन आम्ही SP साहेबांकडे आलेलो होतो, कारण की आम्हाला खालच्या स्तराला काही न्यायची अपेक्षा नाही म्हणून आम्हाला डायरेक्ट SP साहेबांकडे यावं लागलं आणि SP साहेबांनी याची दखल घेऊन आम्हाला शिंदखेड्याचे PI जे गायकवाड साहेब आहेत यांच्याकडे ते पाठवलेले आहे त्यांनी निवेदन. ते त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांना भेटा, त्यांना दाखवा. साहेबांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सगळा प्रतिसाद दिलेला आहे. आता आम्ही तिथे शिंदखेड्याला निघतोय यांना घेऊन आणि यांची जी कायदेशीर कारवाई आहे त्याच्यावर करण्यासाठी कठोरातली कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती करू.